नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, जलसंपदा विभागाची परीक्षा येत्या सत्तावीस तारखेपासून मित्रांनो आपली ऑनलाईन पद्धतीने सुरू होत आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो आपण आता बेसिक टू हार्ड या लेवलच्या प्रमाणे मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित एक संभव प्रश्नपत्रिका आपली सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे. जर तुम्ही या सिरीजमधले आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओज पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण महत्त्वाची माहिती आपण मिळवलेली आहे. तर आपल्या या सिरीजमधला जो आजचा भाग आहे मित्रांनो तो आहे सतरावा भाग, ज्यामध्ये आपण kalwa nirikshak व तसेच इतर पदांकरता अतिशय महत्त्वाचे आपण प्रश्न पाहणार आहोत. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या भाग सतरामधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, राष्ट्रीय विद्या राष्ट्रीय विधी विद्यापीठ महाराष्ट्रात कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ड, जे की वरील सर्व, म्हणजे की औरंगाबाद, नागपूर आणि मुंबई या तिन्ही ठिकाणी जे आहे राष्ट्रीय विधी विद्यापीठ आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पंधरा दिवसाला दर हे जे आहे पाक्षिक प्रसिद्ध होत असते, त्याला पा जे पंधरा दिवसाला प्रसिद्ध होत असते त्याला पाक्षिक असं जे आहे ते म्हटलं जातं. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की चप जपान या देशाचे चलन आहे. तर भारताचं चलन हे जे की रुपया आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चार आपला, सागर तळावरील पर्वतरांगांना डॅश म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की जलमग्न पर्वत असं जे आहे म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पाच, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की रास बिहारी बोस यांनी केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता तलाव त्याच्या स्थानाशी योग्यरित्या जुळत नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की लोकटक रत्नागिरी हा जो तलाव आहे जो की त्याच्या स्थानाशी हा जुळत नाही. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सात आपला, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला आठ मित्रांनो, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की राज्यपाल हे जे आहे ते करू शकतात. एखाद्या राज्यामध्ये जर राजकीय व्यवस्था ही ठीक नसेल, म्हणजे की त्या राज्यामधलं जर समजा मंत्रिमंडळ हे वारंवार बरखास्त होत असेल, तर अशा केसमध्ये राज्यपाल हे राष्ट्रपतींना राष्ट्र जे की आणीबाणी घोषित करण्याची जे की शिफारस देऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला नऊ असा आहे, खालील नमूद सह्याद्रीतील प्राकृतिक भूरचनेचे उत्तर दक्षिण अभिमुखता करून क्रम लिहा. तर थोडक्यात हा क्रम लिहायचा, ज्यामध्ये अ आहे कुंभार्ली घाट, ब आहे वरंधा घाट, क आहे रायगड किल्ला आणि ड आहे प्रतापगड किल्ला. तर याचा जो संदर्भ येईल आपल्याला तो या ठिकाणी करायचा आहे, जो की सह्याद्रीतील प्राकृतिक भूरचनेचा उत्तर दक्षिण अभिमुखता तर क्रम. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, ज्यामध्ये जे आहे क्रम असा लागेल की सुरुवातीला रायगड किल्ला, त्यानंतर वरंध घाट, त्यानंतर आहे प्रतापगड किल्ला आणि त्यानंतर आहे कुंभार्ली घाट, असा जो आहे थोडक्यात क्रम असणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दहा, नाबार्ड प्रत्यक्षपणे कोणाला पत पुरवठा करते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की राज्य सहकारी बँकेला नाबार्ड प्रत्यक्षपणे जे आहे पत पुरवठा करते.
आहे. तसे मित्रांनो, तुम्ही अजूनही जलसंपदा विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि तुम्ही नोट्स मिळवणार असाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. जर मित्रांनो तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कुठेही इतरत्र कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा कोणतेही एक्सपेन्सिव्ह बुक्स खरेदी करण्याची गरज नाही. सर्व काही आपण जलसंपदा विभागाचा आपण A to Z T C S pattern आधारित अभ्यासक्रम आपण त्यामध्ये कव्हर केला आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पदाकरता यामधला अभ्यासक्रम हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच यामध्ये जे काही डब्ल्यू आर डी चे प्रिव्हियस दोन हजार अकरा व दोन हजार एकोणीस साली घेण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये इन्क्लूड आहेत मित्रांनो. त्यासोबतच जो डब्ल्यू आर डीचा लेटेस्ट सिलेबस आहे तो देखील त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. तर टी सी एसचे अतिसंभव प्रश्न देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. महत्त्वाच्या चालू घडामोडी आधारित देखील त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रश्न सोडवायला मिळतील. आणि त्यासोबतच कमी वेळेमध्ये मित्रांनो ही संपूर्ण काही तयारी करण्याचे एक मटेरियल आहे मित्रांनो. जर तुम्ही मिळवले नसाल अजूनही तर लगेच लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला नोट्स व टेस्ट सिरीजचा सर्व काही संच त्या ठिकाणी मिळणार असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इतर पदांकरता टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर आपल्याकडे टेक्निकल क्वेश्चन बँक देखील उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्ही टेक्निकल ठिकाणी त्या ठिकाणी मिळवू शकता. आणि परिपूर्ण मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित टेक्निकल सर्व काही टी सी एसचा जो सिलेबस आहे मित्रांनो तो त्यामध्ये नमूद करून तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मित्रांनो लिंक देण्यात आलेली आहे मित्रांनो. ते मिळवल्यानंतर तुम्हाला इतरत्र कुठेही कुठेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतेही बुक्स वाचण्याची तुम्हाला मार्केटमधलं घेण्याची गरज पडणार नाही आहे मित्रांनो. तर लगेच लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक अकरावा असा मित्रांनो, युनिसेफ या संघटनेचे कार्य मुख्यत्वे कोणाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की बालक यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा, जिथे अवकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसते ती जागा म्हणजे कोणता कोणता आहे, ती जागा कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, त्या जागेला क्षितिज जागा असं जे आहे ते म्हटलं जातं, ज्या ठिकाणी अवकाश हा जमिनीला टोकल्यासारखा वाटतो, टेकल्यासारखा. प्रश्न क्रमांक तेरावा आपला, खालील पर्यायातील विसंगत पर्याय ओळखा. तर विसंगत पर्याय, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की धनुर्वात हा जो आहे जो यापैकी विसंगत आहे, कारण का हे सर्व काही रोगाचे प्रकार आहेत, डेंग्यू, प्लेग, मलेरिया, त्यामुळे हे त्यापेक्षा गटात न बसणारा असेल विसंगत. चौदावा प्रश्न, इंग्लंड अटलांटिक महासागर तर ग्रीस बरोबर काय? तर ग्रीस जसे काय, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की भूमध्य समुद्र येणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पंधरावा, सोमवार शुक्रवार तर वैशाख बरोबर काय? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की भाद्रपद येणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सतरावा सोळावा सॉरी, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कचनेर या ठिकाणी जे आहे जे की चिंतामणी पार्श्वनाथ भगवान जैन तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की दोन हजार दहा साली साजरा करण्यात आला. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तारखेस महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पंचवीस नोव्हेंबर या दिवशी. त्यानंतरचा एकोणीसावा प्रश्न, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की विष्णू वामन शिरवाडकर हे जे आहे नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. वीसवा प्रश्न आपला पुढील, हाडांमध्ये कोणता तंतुमय घटक असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कॉलजेन हा जो आहे जो की तंतुमय घटक असतो हाडांमध्ये. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या प्रजातीची संख्या जगात सर्वात जास्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कीटक या प्रजातीची संख्या जे की जगात सर्वात जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक बावीस, जगातील संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कोचीन या ठिकाणी जे की सौर ऊर्जेवर चालणारं विमानतळ आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेवीस, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी या योजनेची जे की सुरुवात झाली. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चोवीस आपला, Central Institute of Central Institute of Road Transport ज्याला सी I R T असं म्हटलं जातं, ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, पुणे या शहरामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पंचवीस आपला, भारत भारताची सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता भारतातील? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की एन एच फोर फोर हा जो नॅशनल हायवे आहे जो की सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्यानंतर प्रश्न सव्वीस आपला, फास्टॅग प्रणालीचा वापर कुठे केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की टोल नाका या ठिकाणी जो आहे त्याचा वापर केला जातो. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की जानेवारी महिन्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतरचा आपला अठ्ठावीसवा प्रश्न, श्रीवर्धन येथील डॅश जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्व दूर प्रसिद्ध आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रोठा जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्व दूर प्रसिद्ध आहे.
त्यानंतरचा प्रश्न एकोणतीस, आठ सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी अंमलात आलेली एकशे एकवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की वस्तू व सेवा कर म्हणजेच की जी एस टी संदर्भात आहे एकशे एकवी घटना दुरुस्ती. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तीस आपला, राष्ट्रसंत ही पदवी डॅश यांच्याशी संबंधित आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तुकडोजी महाराज यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस आपला, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की दर्पण हे आहे. त्यानंतरचा बत्तीसवा प्रश्न, लातूरमधील वळूची कोणती जात देशभर प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, देवणी ही जात. त्यानंतर तेहतीसवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रदित्य ही पदवी घेतली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कुमारगुप्त पहिला. त्यानंतर चौतीसवा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की U S R S R या देशाकडून जी आहे ती घेतलेली आहे, यू एस एस आर या देशाकडून. तर हे एक सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न, आंतरिक प्रश्नांची उत्तरे मागण्यासाठी किमान किती दिवसाची नोटीस कालावधी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पंधरा दिवसाची. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आपला, विकसनशील देशामध्ये लोकसंख्या स्तूप कसा असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की रुंद पाया आणि अरुंद माथा असा जो आहे स्तूप असतो. त्यानंतर सदतीसवा प्रश्न आपला, भारतात प्रामुख्याने जून ते सप्टेंबर या काळात पाऊस पडतो. हा पाऊस खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून पडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मोसमी वाऱ्यापासून हा पाऊस पडतो. त्यानंतर अडतीसवा प्रश्न, ग्रामगीता ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की संत तुकडोजी महाराज हे आहेत. त्यानंतर एकोणचाळीसवा प्रश्न, जगातील पहिला मोटार कार कोणी निर्माण केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कार्ल बेन्झ यांनी जे आहे जगातील पहिली मोटर कार निर्माण केली. त्यानंतर चाळीसवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती डॅश रोजी झाली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की एक मे एकोणीसशे साठ रोजी. त्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न, ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मुडदूस हा रोग होतो. त्यानंतर बेचाळीसवा प्रश्न आपला, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर राज्यसभा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, सहा वर्ष. तर लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. दोन्हीमधला हा फरक लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर त्रेचाळीसवा प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं जन्मगाव कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की यावली हे आहे. त्यानंतरचा प्रश्न चौवेचाळीस, सार्वजनिक सत्याधर्म हे पुस्तक कोणी लिहिलं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर पंचेचाळीसवा प्रश्न, बावनकशी सुबोधरत्नाकर हा काव्यग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न शेहेचाळीस, वारकरी संप्रदायाचा कळस असं कोणाला म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की संत तुकाराम यांना जे आहे ते म्हटलं जातं.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला सत्तेचाळीस, बालकवी कोणाचे टोपण नाव आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ त्र्यंबक बापूजी ठोंबरे याचं आहे. त्यानंतरचा प्रश्न अठ्ठेचाळीस आपला, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा एकोणपन्नासवा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री. आणि त्यानंतर आपला पन्नासवा प्रश्न असा आहे, कोणत्या अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागामध्ये विभागते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की विषुववृत्त हे जे आहे जे की पृथ्वीला दोन भागामध्ये समान भागामध्ये जे आहे ते विभागते. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप फिफ्टी क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आता इथून रेग्युलरली येणारे असतील, ज्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा आपण सराव करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळत असतील त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये ते तुम्हाला अतिशय महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्हाला मिळवायचं असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसेल ते देखील तुम्ही संपूर्ण पाहून घ्या मित्रांनो, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. भेटूया आपण मित्रांनो आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आहे.
तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.